हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत पाणीपुरी फ्लेवरवाला मुरमुरा. तर बघू शकताय तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे आणि एकदम पटकन होणारी रेसिपी आहे, ती पण कमी साहित्यामध्ये आणि टेस्ट जेव्हा मुरमुरा आपण खाऊ त्याची सेम पाणीपुरीसारखी येणार आहे. तर लगेच बनवायला घेऊया पाणीपुरी फ्लेवरवाला मुरमुरा. तर सगळ्यात आधी सामान घेऊया. तर पुदिना घेतला आहे, पुदिना भरपूर घ्यायचा आहे, पुदिनाचा टेस्ट येतो छान. त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात, अद्रक घेतले आणि कढीपत्ता. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक असं ह्याची पेस्ट करून घेणार आहोत. हवा असेल तर थोडंसं पाणी टाका, जास्त नाही, पण मी पाणी बिलकुल टाकलं नाही, व्यवस्थित बारीक झाले, पण बारीक करायचं आहे आपल्याला. आता फोडणी करूया. तेल घ्यायचं आहे, तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये टाकणार आहोत जिरे, त्यानंतर शेंगदाणे. शेंगदाणे चांगले खरपूस झाले पाहिजे, असे खमंग तळले पाहिजे. आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या सात आठ, लसणाच्या पाकळ्या बिना सोलायच्याच घ्यायच्यात, ताबडतोबड ठेचून घ्यायच्यात थोड्याशा त्या, त्या पण छान अशा गोल्डन झाल्या पाहिजे. बघा शेंगदाणे तर आपले चांगले ब्राऊन झालेत. आता लसूण पण व्यवस्थित झाला आहे. आता आपण जी पेस्ट केली, जो मसाला केला आहे पाणीपुरी फ्लेवरचा, तो टाकून घ्यायचा आहे. मसाला अजिबात कच्चा राहिला नाही पाहिजे, तेलामध्ये एकदम छान परतून परतून घ्यायचा आहे, नाही तर मुरमुरे नरम पडतील. तर बघू शकताय तुम्ही तेल पण चांगलंच टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मसाला एकदम छानपैकी होतोय. हळद टाकली आणि आता चाट मसाला, चाट मसाल्यानं फ्लेवर छान येतो. आणि मीठ थोडंसं टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आता मसाला एकदम छान परतून परतून घेतलेला आहे मी. आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण मुरमुरे. मुरमुरे टाकल्याच्या नंतर मुरमुऱ्यांना जास्त वेळ लागत नाही भाजायला, पण आपण मसाला हा जो घेतला आहे त्याची ग्रेव्ही अशी झाली आहे, त्यामुळे मुरमुरे जोपर्यंत ते कडक होत नाहीत तोपर्यंत त्यांना गॅस कमी करून व्यवस्थित तेलामध्ये मसाल्यामध्ये ह्या हालून हालून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकताय तुम्ही कलर किती छान आलेला आहे. पुदिना आणि कोथिंबीर याचा सुगंध पण खूपच छान येतो, एकदम पाणीपुरी सारखा सुगंध येतो बनवतानाच. तर एक पाच ते सात मिनिट तरी चांगलं मी परतून परतून घेतलेलं आहे. जास्त मुरमुरे असतील तर जास्त वेळ लागतो. तर बघा रेडी झालेला आहे आपला पाणीपुरी फ्लेवर मुरमुरा. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.